कर्नाटकामधील माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा नातू प्रज्ज्वल रेवण्णा याच्या सेक्स स्कँडलचा मुद्दा लोकसभा निवडणुकीत चांगलाच तापलाय. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री HD. Deve Gowda यांचा सुपुत्र असल्याने इंडिया आघाडीकडून प्रज्ज्वल रेवण्णा प्रकरणावरून जोरदार हल्लाबोल केला जातोय. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून देशाबाहेर फरार झालेल्या प्रज्ज्वल रेवण्णाला भारतात आणण्याची मागणी केली आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणातही प्रज्ज्वल रेवण्णाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी शिवसेनेच्या जाहिरातींचा उल्लेख करताना प्रमाणित असलेल्या उल्लू ॲपचा दाखला दिलाय. आता शिवसेना ठाकरे गटाच्या दोन नेत्यांनी चित्रा वाघ यांच्यावर जोरदार पलटवार देखील केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महिला अत्याचारांसंदर्भात एक जाहिरात निवडणूक कॅम्पेनिंगचा भाग म्हणून प्रसिद्ध केली आहे. चित्रा वाघ यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन या जाहिरातीचा दाखला देत शिवसेना उबाठा व आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. महिला अत्याचाराच्या संबंधी प्रसिद्ध केलेल्या या जाहिरातींमधील कलाकार हा पॉर्न स्टार आहे. उल्लू ॲपमधील वेब सिरीजमध्ये त्याने काम केलं असून त्यात महिलांचे शोषण करताना तो दिसतो. मग अशा कलाकाराला घेऊन त्यांनी महिला अत्याचारावर जाहिरात कशी केली, असा सवाल चित्रा वाघ यांनी उपस्थित केलाय. आता वाघ यांच्या विधानावरून शिवसेनेच्या फायर ब्रँड नेता सुषमा अंधारे आणि खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पलटवार देखील केलाय. प्रज्ज्वल रेवण्णा यांच्या आजोबांचा पक्ष असलेला जनता दल सेक्युलर हा लोकसभा निवडणुकीत NDA आघाडी आहे. त्यामुळे भाजपसाठी हा मुद्दा अडचणीचा ठरत असून थेट मोदी शहा यांना उद्देशून इंडिया आघाडीकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यातच सुषमा अंधारे यांनी ट्विट करून चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधला. सुषमा अंधारेंचाही पलटवार, आक्रस्ताळ्या बाई सवयीप्रमाणे बडबडून गेल्या. पण 3000हून जास्त सेक्स व्हिडिओ व्हायरल झालेल्या प्रज्ज्वल रेवण्णा किंवा मुलुंडच्या HD व्हिडिओवाल्याबद्दल त्या अळीमिळी चुपचिळी करून बसल्यात. त्यांची काही चूक नाही. सध्या त्या दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी चित्रा वाघ यांना आरसा दाखवण्याचं काम केलंय. तर प्रियंका चतुर्वेदी यांनीही चित्रा वाघ यांच्यावर बोचऱ्या शब्दात टीका केली आहे. जो पॉर्न उमेदवार तुम्ही उभा केला, ज्याने हजारो महिलांचं शोषण केलं, घरात काम करणाऱ्या महिलांनाही ज्यांनी सोडलं नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींना तुम्ही याबाबत का विचारत नाही? मोदींनी प्रज्ज्वल रेवण्णाच्या बाबतीत का विधान केलं नाही? 2500 पेक्षा जास्त व्हिडिओ क्लिप समोर आले आहेत. जो भाजपसोबत येऊन ही लढाई लढत आहे त्याच व्यक्तीकडून हे व्हिडिओ मिळाले आहेत. त्याला पळवून लावण्याचं काम तुम्ही केलंय. तो फ्रान्समध्ये मजा मारत फिरतोय आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारत आहात.
जरा तरी लाज वाटू द्या, पाण्यात बुडून मरा, अशा तीव्र संतापजनक शब्दात प्रियंका चतुर्वेदी यांनी चित्रा वाघ यांच्यावर पलटवार केलाय. Bureau report, Saprem Marathi.